येवला तालुक्यातील गवंडगाव येथे आज मंत्री छगन भुजबळ यांनी भर पावसामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. गेल्या दोन तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसानं नुकसानग्रस्त झालेल्या घरांची पाहणी करत भागवत कुटुंबातील जखमी झालेले आजी आजोबांची भेट घेत त्यांना शासनाच्या माध्यमातून घर मिळवून देणार असल्याचं देखील आश्वासन मंत्री भुजबळ यांनी भागवत कुटुंबाला दिलं आहे.
आपण पाहिलं आता सुद्धा फार मोठा पाऊस सुरू आहे आणि याच्या अगोदर आता मी इथे जिथे आलो आहे त्याच्या शेजारील जे आहे घर, त्याचे पत्रे वगैरे जे आहेत पडले, भिंती पडल्या, त्यातून काही जे आमचे जे आजोबा आणि आजी आहे त्यांच्या डोक्याला मार बसले, त्यांच्या डोक्यावर ते विटा दगड पडले, त्यांच्या नातवाच्या पाठीवर मोठा दगड पडला. तर तिघेही जे आहे खरं म्हणजे जे आहे झोपून आहेत, आपण पाहिलं आजारी म्हणजे जखमी आहे. आणि आजोबा पण म्हणतात की अशी अशा हवेचा एवढा जोर माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही, एवढी प्रचंड हवा होत त्यावेळेला वादळासारखी आला, पाऊस आला आणि त्यामुळे हे सगळं झालं. आता हे हे आपण एक ठिकाणी पाहतो, असं अनेक ठिकाणी ज्या राज्यामध्ये झालं असेल, आमच्या इथे तर अनेक ठिकाणी झालेलं आहे. परंतु जे शा- सरकारी अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते त्या सगळ्यांची माहिती घेत आहे आणि त्या त्याप्रमाणे आपल्याला कुठे कुठे काय काय करता येईल, कुठे आपल्याला त्यांना घरकुल देता येईल, कुठे आणखीन काही मदत करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तूर्त जे आम्ही विचारलं आमच्या कार्यकर्त्यांना, तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, की टाके वगैरे पडलेले आहेत, तर त्यांना आराम करू द्या, ते बरे होतील.